नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही पाहतात Modern Media. Chhagan Bhujbal हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक दशकांपासून आपलं स्थान कायम ठेवले, पण काही काळ ते राजकीय प्रवाहापासून थोडं दूर गेलं होतं. त्यामुळे अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला होता की आता chhagan bhujbal पुन्हा सक्रिय होतील का? आणि झाले सुद्धा. कारण अनेक वर्षांच्या राजकीय कारकिर्दीनंतर, अनेक चढउतारांनंतर शेवटी ते पुन्हा एकदा राज्याच्या कॅबिनेटमध्ये मंत्रिपदाची शपथ घेऊन परतले आहेत. आणि यामागे जे प्रमुख कारण आहे ते म्हणजे त्यांची वाढती नाराजी, ओबीसी समाजातील अस्वस्थता आणि एनसीपीतील गटबाजी. भुजबळ हे ओबीसी समाजाचे एक प्रभावी आणि अनुभवी नेते आहेत. त्यांनी महाराष्ट्रात सामाजिक न्यायासाठी आणि ओबीसी आरक्षणासाठी अनेकदा लढा दिलाय, पण गेल्या काही महिन्यांपासून त्यांचं नाव मंत्रिपदाच्या चर्चेत येऊनही त्यांना स्थान मिळत नव्हतं. यामुळे त्यांच्या समर्थकांमध्येही नाराजी वाढली होती. त्यांच्या जवळच्या मंडळींनीही अनेकदा सांगितलं होतं की भुजबळ यांना त्यांच्या अनुभवाला आणि नेतृत्वाला न्याय दिला जात नाहीये. विशेषतः जेव्हा त्यांनी अन्न व नागरी पुरवठा खातं चांगल्या प्रकारे सांभाळलं होतं तेव्हा त्यांचं काम मोठ्या प्रमाणात गाजलं होतं, पण तरीही नव्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान दिलं गेलं नव्हतं. त्यातच अजित पवार गटाचे भाजप व शिंदे गटासोबत सरकारमध्ये सहभागी होऊन अनेक मंत्र्यांना संधी दिली, त्यामध्ये नवख्या लोकांनाही संधी मिळाली, पण भुजबळ यांचं नाव वाऱ्यावर गेलं. हे त्यांच्या समर्थकांना पचवलं गेलं नाही. अनेकदा त्यांनी अप्रत्यक्षपणे नाराजीही व्यक्त केली होती. विशेषतः ओबीसी आरक्षणासंदर्भात त्यांनी सरकारवर दबाव आणला होता. मध्यंतरी त्यांनी काही कार्यक्रमांमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की ओबीसींचा आवाज दाबला जातोय आणि सत्तेत या समाजाला पुरेसं स्थान मिळत नाही. यामागे एक राजकीय संकेत दडलेला होता. दुसरीकडे माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर झालेले आरोप हे देखील एक मोठं वळण ठरलं. त्यांच्या वैयक्तिक वादांमुळे त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि त्या जागेवर भुजबळ हे सर्वात योग्य पर्याय मानले गेले, कारण त्यांचा अनुभव, समाजातील प्रभाव आणि सत्ताधाऱ्यांशी असलेले संबंध हे सगळं पाहता त्यांचं नाव पुन्हा चर्चेत आलं. पण ही गोष्ट सहजासहजी घडलेली नाही. भुजबळ यांनी यासाठी मोठा राजकीय दबाव निर्माण केला. पक्षांतर्गत काही महत्त्वाच्या बैठकींमध्ये त्यांनी आपली भूमिका ठामपणे मांडली आणि त्यांच्या मागे समाजातील मोठा वर्ग उभा राहिल्याने अखेर पक्षालाही त्यांना दुर्लक्षित करणं शक्य झालं नाही. विशेषतः ओबीसी समाजाच्या भावना भडकू नयेत, समाजात नाराजी वाढू नये आणि आगामी निवडणुकांमध्ये मतांची तूट भासू नये म्हणून महायुतीला भुजबळ यांना परत घेणं भाग पडलं. दुसरीकडे भाजप व शिंदे गटालाही भुजबळ यांचं मंत्रिमंडळात असणं आवश्यक वाटलं, कारण मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या भागात भुजबळ यांचं बळ अजूनही कायम आहे आणि त्यांचा उपयोग आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये होऊ शकतो.
त्यामुळे त्यांच्या पुनरागमनामागे फक्त रिक्त जागा नव्हती, तर ही एक आखलेली राजकीय रणनीती होती. दुसरीकडे भुजबळ यांचा स्वभाव हा थेट बोलणार आहे आणि ते कोणालाही थेट प्रश्न विचारायला घाबरत नाही. त्यामुळे मंत्रिमंडळात त्यांची उपस्थिती ही सत्ताधाऱ्यांसाठीही एक प्रकारचं उत्तरदायित्व वाढवणारी ठरू शकते. त्यांच्या शपथविधीपूर्वी त्यांनी आपलं घर आणि मतदारसंघ या ठिकाणी कार्यकर्त्यांना एक प्रकारचा विश्वास दिला होता की लवकरच मोठी बातमी येणार आहे, आणि झालंही तसंच. हा शपथविधी फार मोठ्या प्रमाणावर पार पडला नाही, कारण यात फक्त पन्नास मोजके निमंत्रण होते आणि कार्यक्रमाला फार मोठं राजकीय प्रदर्शन करण्यात आलं नाही. मग त्यामागची राजकीय किंमत मात्र मोठी होती. भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर लगेचच त्यांनी ओबीसींच्या मुद्द्यावर स्पष्टपणे पुन्हा आवाज उठवला आणि सांगितलं की आता समाजाच्या न्यायासाठी ते पुन्हा काम करणार आहेत. त्यामुळे स्पष्ट आहे की हे पुनरागमन केवळ सत्तेच्या जवळ जाण्यापुरतं मर्यादित नाही, तर हे एक स्पष्ट राजकीय संदेश आहे की अनुभव, संघर्ष आणि समाजातील बळ याला कधीही दुर्लक्षित करता येत नाही. त्यांचं परतणं हे अनेक नवख्या मंत्र्यांसाठी एक संदेश आहे की जुना वटवृक्ष अजूनही तगडा आहे आणि त्यांच्या सावलीचा उपयोग राजकीय पक्ष कधीही घेऊ शकतात. आता त्यांच्या खात्याची जबाबदारी काय असेल, त्यांनी त्यात कोणते निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण इतकं मात्र निश्चित आहे की या कारणांमुळे chhagan bhujbal पुन्हा परतले, कारण समाज मागे उभा राहिला होता, पक्षांतर्गत रणनीती बदलली होती आणि एक अनुभवी नेता पुन्हा सत्तेच्या केंद्रस्थानी आला होता. तुम्हाला काय वाटतं, भुजबळांच्या कमबॅकमुळे मंत्रिमंडळाला ताकद मिळेल की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास Modern Media subscribe करायला विसरू नका.